हिंदू पंचांगाप्रमाणे चौदा फेब्रुवारीला शुभदिन होता खरा, पण लग्नासाठी शुभमुहूर्त मात्र नव्हता. मुहूर्त असो वा नसो, नव्या पिढीत हा दिवस जणू शुभमुहूर्त म्हणूनच रुजलाय. निबंधकांकडे या दिवसाचे आधीपासूनच आरक्षण करून चौदा फेब्रुवारीला चोपन्न जण लग्नाच्या बेडीत अडकलेत. यात ठाण्यातील दोघींनी फॉरेनचा नवरा पटकावलाय, तर दोन ज्येष्ठ घटस्फोटित जोडप्यांचंही शुभमंगल झालंय. चौदा फेब्रुवारीचा मुहूर्त साधून लग्न करण्याचा फॅड तरुणाईमध्ये मोठ्या प्रमाणावर रुजलं असून यंदा हा मुहूर्त साधून ठाण्यातील विवाह उपनिबंधक कार्यालयात नववधूवरांसह दोन घटस्फोटित जोडपी आणि दोन फॉरेनर वरांसोबत दोघीजणी असे चोपन्न जण लग्नाच्या बेडीत अडकले. पश्चिमेकडील तलावपाळी परिसरात विवाह नोंदणीसाठी दुय्यम सहनिबंधकांचं कार्यालय आहे. जिल्ह्याभरातून इथे विवाह इच्छुक मंडळी विवाह नोंदणीसाठी येतात. चौदा फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डेचा मुहूर्त साधत बुधवारी ठाण्यातील या विवाह नोंदणी कार्यालयात नववधूवर आणि वऱ्हाडी मंडळींची झुंबड उडाली होती. या दिवशी तब्बल चोपन्न जोडपी लग्नाच्या बेडीत अडकली. यात अठ्ठावन्न ते साठ वयोगटातील दोन घटस्फोटित जोडपी असून दोन ठाणेकर तरुणींनी फॉरेनचा नवरा पटकावून शुभमंगल करत संसाराची सुरुवात केली आहे. गतवर्षी व्हॅलेंटाईन डेला चौतीस जणांनी विवाह केला होता, तर यंदा चोपन्न जण लग्नाच्या बेडीत अडकलेत, अशी माहिती विवाह उपनिबंधक संजय भोपे यांनी दिली.